श्री स्वामी समर्थ. यंदा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिली चतुर्थी 6 जानेवारीला आलेली आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी चतुर्थी. या अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, आयुष्यातल्या अडचणी, अडथळे, आजार दूर होतात. तर आजच्या अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने 21 मीठाची चतुर्थी व्रत कसं करायचं उद्यापनसहित मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जे माझ्या घरामधले केलं जातं ज्या पद्धतीने तेच तुम्हाला मी सांगणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं असतं की इतर व्रत वैकल्य जे असतात, पारायण जे असतात, तर ती करण्याची खूप इच्छा असते, पण त्याचे नियम ऐकून त्या नियमाची भीती एवढी मनामध्ये बसते की माणसाला इच्छा असूनही हे व्रत किंवा ते पारायण करण्याचं धाडस होत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, हेच व्रत नाही, कोणतेही व्रत असू द्या, कोणतेही पारायण असू द्या, कोणतंही व्रत वैकल्य असू द्या, कधीच नियमांना घाबरू नका. कारण की बघा, देव हा कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. कोणतीही पूजा करताना, व्रत वैकल्य पारायण करताना कशा पद्धतीने केल्यानंतर तुमचं मन त्या भगवंताशी एकरूप होतं, त्याच पद्धतीने तुम्ही पूजा, भक्ती, पारायण जे आहे, जे काही असेल ते करण्याचा प्रयत्न करा. 100% काय, अगदी 101% तुम्हाला अनुभव येईल. महिला, पुरुष आणि मुलं मुली कोणीही हे व्रत करू शकतात. तुमची जी कोणती इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. जसे की तुम्ही स्वतःचं घर घेण्यासाठी प्रयत्न करताय पण यश मिळत नाही, मनासारखं घर मिळत नाही, पैशाच्या अडचणी येत आहेत, घरात कोणीतरी तयार होतं नाही, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. मुलं नोकरीसाठी प्रयत्न करतात, त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही, त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. घरात कोणाचं प्रमोशन अडलेलं आहे, त्यांचं प्रमोशन व्हावं यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येत असतील, या समस्या खूप आहेत, तर या गोष्टीसुद्धा तुम्ही संकल्पयुक्त आपल्या मुलामुलींसाठी हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्ही स्वतःसाठी करू शकता, स्वतःची इच्छा पूर्ण होण्यासाठी करू शकता, किंवा आपल्या घरातील जी इतर मंडळी आहेत त्यांची एखादी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी त्यांच्यासाठी संकल्पयुक्तसुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. कोणी बहीण भावासाठी, आई वडील मुलांसाठी, नवऱ्याने बायकोसाठी, बायकोने नवऱ्यासाठी, आपल्या मुलांसाठी, म्हणजे कोणासाठीही तुम्ही हे व्रत घरामध्ये करू शकता. पण ते संकल्पयुक्त करायचं आहे. संकल्प करताना तुमचं स्वतःचं नाव, तुम्ही कोणासाठी हे व्रत करताय त्याच्या नावाचा उल्लेख आणि त्याचं कोणतं काम होण्यासाठी तुम्ही हे व्रत करताय याचा उल्लेख असणं महत्त्वाचं आहे. या व्रताची सुरुवात तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून करावी.
आता वळूया अंगारकी संकष्टी चतुर्थीकडे. मंगळवारी आलेली आहे. 6 जानेवारीला चंद्रोदयाची वेळ असेल रात्री 9:16. तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजे लगेच मंगळवारी रात्री 9:16 उपवास हा तुम्हाला सोडायचा आहे. बघा, अंगारक नावाचे ऋषी होते, ते गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता. त्यांनी अनेक वर्ष गणपतीची तपश्चर्या केली. त्यांना गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारले की काय हवं आहे. अंगारक ऋषीने सांगितले की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं. आणि मग गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येईल तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी किंवा अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटलं जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्याला माझी विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, अशी ही कथा पुराणात आहे. बघा, चतुर्थीला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा झाली की लगेच संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्प हा फक्त एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एखादं लाल फूल घ्यायचं, देवासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावलेला असावा. आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. दिवा आवर्जून लावलेला आहे का त्याच्याकडे लक्ष द्या, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण संकल्प करतो, कोणतीही पूजा व्रत वैकल्य प्रारंभ करतो, तेव्हाच देव आपला त्यांचा स्वीकार करतात. तर म्हटलं जातं की म्हणून दिवा हा चालू असायला हवा. तर हातामध्ये हेच आपण सगळं साहित्य घेतलं. त्यानंतर सुरुवातीला स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा, पूर्ण नाव घ्यायचं, तुमचं गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती बोलायची. माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी आजपासून, म्हणजे त्या दिवशी चतुर्थी आहे, त्या दिवशीचा वार, त्या दिवशीची तारीख, त्याचा उल्लेख करायचा, तुम्ही कुठे राहता डिटेलमध्ये सांगायचं आणि आजपासून मी 21 मिठाची चतुर्थी व्रत करत आहे याचासुद्धा उल्लेख करायचा आहे. सगळं व्यवस्थित मनापासून तुम्हाला जे काही बोलावं वाटतं ते गणपती बाप्पांना सगळं बोलायचं आणि त्यानंतर हे हातातलं पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडायचं, हात स्वच्छ करून घ्यायचा. या प्रकारे आपली 21 मिठाची चतुर्थी व्रताला सुरुवात झालेली आहे. सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असते त्यावर अभिषेक करायचा असतो. पाण्याने केला तरी चालतो किंवा मग पाणी, पंचामृत, परत स्वच्छ पाणी याप्रमाणे अभिषेक केला तरी चालतो. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा किंवा अथर्वशीर्ष देखील म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक केल्यानंतर देवघरामध्ये जिथे आपण गणपतीची मूर्ती ठेवतो तिथे सुरुवातीला थोडंसं अक्षदा ठेवायच्या.
त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची, त्यावर गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं, एखादं लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आणि 21 दुर्वाची एक जुडी जी आहे ती आवर्जून चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि सकाळी ही पूजा करत असताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. हे शक्य नसेल तर कोणत्याही फळाचा साखरेचा नैवेद्य दाखवायला तरी देखील चालेल. ही झाली आपली सकाळची पूजा. तसेच तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना सेपरेट पाटावरती पूजा मांडायची असेल तर देखील तुम्ही या पद्धतीने पूजा ही मांडू शकता. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्हाला साबुदाणा खिचडी, भगर, वेफर्स असे कोणतेही पदार्थ खायचे नाही आहेत, कारण ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपण मिठाचे सेवन करायचं नाही. या सर्वांमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे खायचं नाही. तुम्ही दिवसभर चहा पिऊ शकता, दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, दही पाहिजे असेल तर दही देखील खाऊ शकता, मात्र त्यामध्ये थोडंसंसुद्धा मीठ टाकायचं नाही. परान्न या दिवशी वर्ज्य आहे आणि हे व्रत चंद्राला पाहून सोडायचं असतं. चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडायचा नाही. त्यानंतर आपल्याकडे कॅलेंडरमध्ये बघायचं आहे चंद्रोदयाचा टायमिंग. चंद्रोदयाचा टायमिंग हा तिथेच संकट चतुर्थीच्या तिथेच तुम्हाला दिसेल असतो. तो चंद्रोदयाचा टायमिंग पाहायचा आणि परत त्यावेळेला आपल्याला काय करायचं, देवघरामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांना परत संध्याकाळी हळद कुंकू अर्पण करायचं, परत एखादं लाल फूल अर्पण करायचं. 21 दुर्वाची जुडी आहे तर नक्की अर्पण करा. आणि संध्याकाळी आपल्याला 21 मोदक बनवायचे आहेत. आणि आता इथे अशी कमेंट येऊ शकते की ताई मोदक हे उकडीचे बनवायचे का तळलेले बनवायचे, तर मिठाची चतुर्थी व्रत करताना 21 मोदक बनवणे देखील आवश्यक आहे. उकडीचे तळणीचे कोणत्याही पद्धतीने तुम्ही 21 मोदक बनवायचे आहे. 21 मोदकापैकी 20 मोदकामध्ये ओल्या नारळाचे आणि गुळाचे सारण घालायचं आहे. मात्र एक मोदक असा बनवायचा आहे ज्यामध्ये फक्त तुम्ही मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठ घालायचं नाही. फक्त तो मोदक मिठाचा आहे हे कळण्यासाठी सारणामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. मोदक हे 20 नारळाचे आणि 1 मिठाचा असे 21 मोदक तयार होतील आणि हे मोदक तुम्हाला एकत्र करायचे आहेत. कोणत्याही मोदक तुम्हाला वेगळा ठेवायचा आहे. मिठाचा मोदक तुम्हाला त्याच्यामध्ये एकत्र करायचा आहे. तुम्हाला तो कळला नाही पाहिजे की हा मिठाचा मोदक आहे. आणि मोदक हे लहान करायचे आहेत, कारण की आपल्याला मोदक खाऊनच हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्ही मोठे मोदक केल्याने समजा तुम्हाला 20 मोदक खाल्ल्यानंतर 21वा मोदक जर मिठाचा लागला तर तुम्हाला इतके मोदक खायला जमणार नाही. तर समजा छोटे मोदक असेल तर आपण हे 21 मोदक जे असतील ते खाऊ शकतो. आणि चंद्रोदय वेळी गणपतीची पूजा, चंद्राची पूजा करून 21 मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपतीची आरती झाल्यानंतर उपवास सोडताना एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे ग्लास भरून. आणि उपवास सोडताना जमिनीवर बसायचं नाही. उपवास सोडताना 21 मोदक घ्या आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करा. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर तुम्ही जेवण करायचं नाही. तर तुम्ही पहिला मोदक मिठाचा खाल्ला तर मोदक संपूर्ण खाऊन घ्यायचं, म्हणजे तुम्हाला जेव्हा सुद्धा मिठाचा मोदक लागेल, पहिला लागो, दुसरा लागो, पाचवा किंवा शेवटचा कोणताही लागला मिठाचा मोदक हा लागला की तुम्हाला पूर्ण खायचा आणि इथेच आपल्याला उपवास सोडायचा आहे. पुढचे मोदक देखील खायचे नाही. आणि त्यामुळेही मी सांगितलं होतं की मीठ कमी टाका जेणेकरून तो तुम्ही खाऊ शकतो. पण जोपर्यंत मिठाचा मोदक घास येत नाही तोपर्यंत तुम्हाला मोदक स्वतः खायचे आहे. उपवास सोडताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावर उठायचं नाही. आणि जर समजा पहिलं तुम्ही मोदक तुम्हाला मिठाचा लागला तर बाकीचे 20 मोदक घरच्यांना द्यायचे आहेत, बाहेरच्यांना मोदक हा प्रसाद द्यायचा नाही. पण समजा तुम्हाला पाचवा सहावा मोदक मिठाचा लागला तर उरलेलेसुद्धा तुम्ही घरच्यांना द्यायचे आहेत. पण समजा तुम्हाला 20 मोदक खाल्ल्यानंतर 21वा मोदक तुम्हाला मिठाचा लागला म्हणजेच पूर्ण मोदक तुम्ही खाणार, तर मग घरच्यांना प्रसाद काय द्यायचा असा विचार करायचा नाही, कारण ते मोदक तुमच्यासाठीच असतात. कारण की मिठाचा मोदक लागेपर्यंत जेवढे मोदक तुमच्याकडे येतील ते तुम्हाला खायचे आहेत आणि शिल्लक राहिलेले असतील तर घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. घरच्यासाठी तुम्ही वेगळे मोदक करू शकता. तसेच तुमचे 21 मधले बनवलेले मोदक शिल्लक राहिलेले तर तुम्ही ते गायला किंवा मुक्या प्राण्यांना देखील खाऊ घालू शकता. मोदक खाऊन उपवास सोडल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली तर दूध किंवा फळे खाऊ शकता. जर समजा पहिलाच मोदक किंवा दुसरा मोदक जर तुम्हाला मिठाचा लागत असेल तर तुम्हाला भूक लागू शकते, तर अशा वेळी तुम्ही दूध फळे खाऊ शकता. हे व्रत 21 संकट चतुर्थी होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मिठाचा मोदक येईपर्यंत मोदक खाऊनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. त्याच्यानंतर काही जेवण वगैरे करायचं नाही, तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे जे काही खाता जेवता म्हणजे मीठ वगैरे टाकून तर ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजेच काय तर मिठाची चतुर्थी व्रत करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही जेवण वगैरे करायचं नसतं. शेवटच्या उपवासाच्या दिवशी म्हणजे 21व्या चतुर्थीला उद्यापन करावं लागतं. तेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना पूजा वगैरे करून अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना अथर्वशीर्ष बोलायचे आणि अभिषेक करायचा आहे. जर समजा तुम्हाला घरी अभिषेक करायला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन पैसे देऊन त्यांना तुमच्या नावाने त्यांना अभिषेक करायला सांगू शकता. रात्री गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर चंद्राचे दर्शन झाल्यानंतर तुम्ही एका मुलाला जेवण घालायचं आहे. 7-8 वर्षाचा म्हणजेच लहान असावा मुलगा म्हणजे पाहिजे, जास्त मोठा देखील नको. आणि मग त्याला तुम्ही जेवण घालायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही पुन्हा त्याचं जेवण झाल्यानंतर तुम्ही स्वतः मोदक नेहमी खाऊन नेहमी जसं तुम्ही उपवास सोडता तसाच उपवास तुम्हाला या दिवशी सोडायचा आहे. उद्यापनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला जेवायचं नाही, तुम्हाला मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि शेवटी जेव्हा मिठाचा मोदक लागेल त्यानंतर तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी मग तुम्ही नेहमीप्रमाणे जेवू शकता. नंतरची संकट चतुर्थी येते तेव्हा तुम्हाला उपवास पकडायचा असेल तर पकडू शकता, नाही तर नाही चालेल. मग अशा प्रकारे तुम्ही ही मिठाची संकट चतुर्थी व्रत करू शकता. तसंच उद्यापनासाठी तुम्ही शिधा देखील एखाद्या मंदिरामध्ये देऊ शकता. या शिधावरती हळद कुंकू वाहून तो शिधा आपण एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या गरजू कुटुंबाला देखील देऊ शकता. आता या 21 संकट चतुर्थी व्रताविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 1. आता एखाद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पिरियड वगैरे आले तर काय करायचं, तर या दिवशी तुम्ही उपवास पकडायचा, पण ती चतुर्थी तुम्हाला 21 चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. आता एखाद्या चतुर्थीमध्ये तुम्हाला सूतक वगैरे आले त्यामध्ये गेले तर ती चतुर्थीलासुद्धा तुम्हाला उपवास धरायचा आहे, पण ती चतुर्थी 21 चतुर्थीमध्ये व्रतामध्ये धरायची नाही. 2. जर एखाद्या चतुर्थीला तुम्हाला सोयर सूतक त्यामध्ये गेली तर त्या चतुर्थीलासुद्धा तुम्हाला उपवास धरायचा, पण ती चतुर्थी 21 व्रतामध्ये धरायची नाही. एखाद्या चतुर्थीला जर तुम्ही कुठे गावी गेलात तर तिथंसुद्धा तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि ती चतुर्थी शक्य झालं तर 21 मोदक बनवून तुम्ही पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला तरी 21 व्रतामध्ये धरू शकता. पण तुम्ही उपवास पकडला, तुम्ही मोदकाचा नैवेद्य वगैरे काही दाखवू शकला नाही, तिथे पूजा करू शकला नाही, तर ती चतुर्थी तुम्हाला 21 चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. असे अतिशय साधे सोपे नियम आहेत. 3. आणि ज्या दिवशी तुमची शेवटची 21वी चतुर्थी असेल तर त्या दिवशी तुम्हाला 21 चतुर्थी व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता तुम्ही इतर कुठल्याही चतुर्थी व्रत करत असाल तरीसुद्धा अंगारकी संकष्ट चतुर्थीला उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पाचं दर्शन नक्की घ्या. असंही मानलं जातं की अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व प्रकारची पापं, दुःख, अडथळे दूर होतात. आता दर महिन्यामध्ये जी संकष्ट चतुर्थी येते त्या संकष्ट चतुर्थी व्रत तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थीपासून ते व्रत सुरू करू शकता. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पाचा जप, त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचे पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी संकष्ट चतुर्थीला तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते 21 वेळा म्हणू शकता. 21 आवर्तने या गणपती आवर्तन अथर्वशीर्षाच्या देखील तुम्ही करू शकता. त्यामुळे मनोपूर्ती होते. गणपती स्तोत्र किंवा संकटनाशन स्तोत्र पठण करणे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावं. त्याचबरोबर कोणालाही फसवू नये, कोणाशी खोटे बोलू नये, कोणाचाही रागद्वेष या दिवशी करू नये. संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही कामावरून घरी गेल्यावरती सुद्धा जप करू शकता, स्तोत्र पठण करू शकता आणि गणपती बाप्पाची पूजा देखील संध्याकाळी करू शकता. तर हे व्रत फक्त भक्तिभावाने करायला हवं. मनात भक्तिभावाचा अभाव असताना जर हा उपवास तुम्ही केला किंवा व्रत केले तर मात्र याचे फळ तुम्हाला मिळेल असं म्हणून सगळ्यात आधी तनाची शुद्धी आणि मग मनाची शुद्धी आणि मग देवाच्या चरणी आपल्याला मनाला लीन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. तर आता अंगारकी चतुर्थी येत आहे, तर या चतुर्थीपासून तुम्ही देखील मिठाच्या चतुर्थीचे व्रत नक्की करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.